गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. Amu's Corner Marathi तुमचं मनापासून स्वागत आहे. तर या अनंत चतुर्दशी दिवशी वंचित बहुजन आघाडीच्या स्नेहलताई यांनी प्रसाद वाटपाचं आयोजन केलेलं आहे.
Thank you.
आणि त्यांनी गेल्या वर्षीही असाच उपक्रम राबवलेला, तो होता शिवाजी तलावला. आणि हा उपक्रम या वर्षीचा त्यांनी टेंभीपाड्याच्या नाक्यावरती राबवलेला आहे. तर इकडे टेंभीपाड्याचा गणपती म्हणजे सर्वेश्वर हा निघालेला असून खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आहे इथे टेंभीपाड्याच्या सर्वेश्वराचं. तर स्नेहलताईंचं तुम्हाला सांगू तरी काय, म्हणजे कशा कार्यकर्त्या आहेत किंवा कशा युवा नेत्या आहेत हे सांगू इच्छिते मी. आणि मला खरंच सांगताना आनंद होतो की त्या सर्वसामान्यामध्ये जनमानसामध्ये मिसळून राहणारी एक युवा म्हणेन मी युवा नेत्या आहेत. आणि गोरगरिबांच्या प्रश्नांवरती किंवा वैयक्तिक कोणाचे प्रॉब्लेम असतील तर त्या स्वतःहून कोणतेही प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला पाठीमागं हटत नाहीत. महिलांसाठी तर त्यांनी असं म्हणजे मोफत प्रशिक्षण जे असतं, ज्वेलरी मेकिंग किंवा मेहंदी डिझायनिंग, साडी ड्रेपिंग असे वेगवेगळे उपक्रम त्यांनी राबवलेले आणि त्याचा आम्ही महिलांनीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात महिलांनी लाभ घेतलेला. तर इथंसुद्धा तुम्हाला दिसतंय की ताई स्वतः आणि त्यांच्यासोबत आहेत काजल ताई, ह्या दोघीही हिरिरीनं भाग घेऊन प्रसादाचं वाटप करताना दिसत आहेत. अतिशय धडाडीची आणि कणखर अशी आम्हाला एक लीडर सापडलेली आहे, जी की आम्हा सर्वसामान्यामध्ये मिसळून अगदी आनंदात जे काय असेल ते आमच्यासोबत करते. तर इथे तुम्ही बघू शकता की ही युवा पिढी जी आहे ती आपल्याला खरोखरच पुढं नेणारी आहे. आणि मला वाटतं की आजच्या या युगामध्ये खरंच या तरुणाईला आपण चान्स दिला पाहिजे.
असे शिकलेले, संयमी आणि मनमिळाऊ असे तरुणाई असेल तर आपले जे काही प्रॉब्लेम असतील ते अगदी सहजरित्या सुटू शकतील.
आलेल्या सर्व गणेश भक्तांचे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सहर्ष स्वागत. तसेच सर्व गणेश भक्तांना वंचित बहुजन आघाडीच्या वतीने अनंत चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. बोला गणपती बाप्पा. आलेल्या सर्व गणेश भक्तांचे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सहर्ष स्वागत. मुंबई महिला प्रदेश अध्यक्ष आदरणीय स्नेहलताई सोनी यांच्या वतीने प्रसाद वाटपाचा आपण लाभ घ्यायचा आहे. तसेच सर्व गणेश भक्तांना अनंत चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
स्नेहलताईच्या या उपक्रमाला पावसाने सुद्धा हजेरी लावलेली.
गणपती बाप्पा. आलेल्या सर्व गणेश भक्तांचे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सहर्ष स्वागत. सर्व गणेश भक्तांनी प्रसाद वाटपाचा लाभ घ्यायचा आहे. सर्व गणेश भक्तांना अनंत चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
तिने असे छोटे मोठे प्रॉब्लेम नाही तर संरक्षण भिंतीबाबतचा मला आठवतं असा खूप निर्भीडपणे तो तिने आपलं जो निर्णय घेतला होता आंदोलन करण्याचा, तिने अगदी व्यवस्थितरित्या पार पाडला होता आणि त्यांना न्यायसुद्धा मिळवून दिला होता.
गणपती बाप्पा.
आणि या व्यतिरिक्तही आणि बरीचशी कामं अशी स्नेहलताईकडून झालेली आहेत. त्याच्यामुळे स्नेहलताईला तिच्या पुढच्या वाटचालीसाठी माझ्याकडून आणि माझ्या चॅनलकडून आणि आमच्या महिला वर्गांकडून खूप खूप शुभेच्छा.